Hello friends, welcome to Mihhika's world. आणि आज आहे ट्वेंटी सेकंड एप्रिल आणि ट्वेंटी सेकंड एप्रिलला माझा बर्थडे असतो. चला आता मी मी तर सगळं आवरलंय. आता माझे फ्रेंड म्हणजे माझे आता फ्रेंड्स तर येतच असतील. कधी येणार कधी येणार? आले बहुतेक.
हाय.
अरे हाय, हे हे आहे माझे फ्रेंड्स. तर चला आपण आज काहीतरी काहीतरी खेळूया.
मी कसं ते?
चला आता आपण खेळूया. चला.
Happy birthday Mihika. Happy birthday.
Thank you thank you thank you thank you.
Happy birthday.
चला खेळूया. पासिंग the pass नको. चला मी काहीतरी गेम आणते. फ्रेंड्स आता आम्ही खेळणार आहे पासिंग the pass. चला गणाला
गाणं लावू.
शिव भोला भंडारी ते
बताओ बताओ. आणि का तू सांग, मी का तू सांग.
शिव भोला भंडारी.
मग मी बोलतो. ओ, आमच्या पप्पांनी गणपती आणला. शाळेत कुठलं गाणं लावायचं? कुठलंही. येस.
शिव भोला.
आता आपण आहे ना आमच्या पप्पांनी गणपती आणला. ये.
मम्मा त्याच्यानंतर गणना आहे का?
तो आता मी तुला गाणं लावलेलं आहे.
अरे अरे कोणतरी लॉक चाललाय. Thank you
आपण पासिंग the pass खेळतो.
फ्रेंड. थांबव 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 थांबव. आवाज कमी कर, आवाज कमी कर. आणि पार्वती हरी गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
गाणं म्हणा की.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. मम्मा ही आहे आमची नवीन फ्रेंड. मोरया. नीट फेकायचं.
आमची नवीन फ्रेंड आली आहे.
अरे
थांबा, अगं ही झाली आहे, थांब ना, थांब थांब. ही आहे आमची नवीन फ्रेंड. हाय, बस.
चलो चलो एन्जॉय.
नीट द्यायचं अभिज्ञा. श्रीनिधी, आता काहीतरी इकडे मध्ये येऊन काहीतरी करून दाखव. ये, काही पण,
काही पण.
जोक, काही डान्स श्रीनिधी यायला लागेल.
श्रीनिधी, रेकॉर्डिंग होतंय सगळं आणि हे युट्यूबला जाणार आहे.
गाणं म्हणून.
ही आहे इरा,
गाणं नाही, आवाज बसलाय माझा.
काही पण.
डान्सर इरा.
अरे खरंच आवाज बसलाय, सर्दी झाली.
ही आहे क्यूट क्यूट, काय नाव?
अगं काही पण कर,
डान्स करू का?
रम्या. ही आहे परी, हिचं नाव प्रिशा.
चालेल.
ही आहे आमची बाहुली छोटी, हिचं नाव आहे शार्वी.
शालिनी.
ही आहे आमची मॉडेल ऍक्ट्रेस, काय नाव आहे?
अभिज्ञा.
लाजरी, लाजरी अभिज्ञा.
तू नको ना.
आणि ही आहे आमची टॉमबॉय, तिचं नाव आहे Srinidhi.
Srinidhi.
आणि ही I will come to you later.
Birthday
आहे
happy birthday once again.
बोलकी बाहुली, बडबडी बाहुली आरोही. आणि ही आहे Birthday girl Mihika.
Dress मस्त आहे. Birthday girl Mihika.
हाय,
चलो आता आपण परत स्टार्ट करूया गाणं.
Okay.
चला चल चल, तू काहीतरी करून दाखव.
नाही नाही, पहिल्यापासून करे.
नाही नाही, काहीतरी करून दाखवायचं हिला.
मागे सारखं की एवढंच आहे.
चला करा,
चला सरका मागे, इकडे मध्ये येऊन करून दाखव, मध्ये येऊन. श्रीनिधी, तू काय करणार आहेस?
मी डान्स करते.
चालेल.
ओके कर.
कोणत्या गाण्यावर?
अं,
याच गाण्यावर करून दाखव.
नको, हे नको, लय बारीक गाणं आहे.
लाजरी.
अं, त्याच्यावर मधुमास. ओके.
हा.
ओ.
ओ.
म्हणजे म्हणजे मला लहानपणीच.
हे सगळ्यात फेवरेट सॉन्ग आहे ना?
अभिज्ञा. अगं.
बर्थडे गर्लकडे येणार होतं पण वाचले. मी कशाला घेतले?
हा,
ओके, आता मला काय करायचं आहे? Okay.
Red light, red light, what do you say? I say stop, stop, right away. Yellow light, yellow light, what do you mean? I mean uh, till the light is green. Green light, green light, what do you say? I say go, go, right away.
Wow, give a clap. आता तुम्ही सगळे जवळ या. तुम्ही पण गाणं म्हणलं तर चालेल.
मला नाही येत. अशी काय बघतीय?
हो.
रम्या. आता अजून दोन यायचे आहेत. आता बघूया कधी येणार आहेत. अ, अरे आले बहुतेक. ये.
Happy birthday Mihika.
Thank you.
येते.
आधी सर्व हे करा.
तू मोठी आहेस, मोठी मोठी असशील तरी मला मोठी
सुपारीसारखी घट्ट हो.
ऑलरेडी
सगळ्यात मोठी आहेस,
अजून हो.
किती वर?
मोठी मोठी, सर्वात मोठी आहे दहा होणार आहेस दहा. ए झाली मी नऊ वर्षाच्या झाला.
आयुष्यमान भव, दीर्घायुष्य भव, आयुष्यमान भव.
त्याला आलेलं नाही काय पण असं थापत बसले होते इथं.
Happy birthday, dear Mihika. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Mihika. Happy birthday to you.
तशी धर, तिच्या हातात दे, फोटो काढ, तिच्या हातात दे. बॅट बॅट दाखव तिकडं, तिकडं तिकडं का- असं तो उलट ते तसं.
अशी सुंदर बनवलंय.
Happy
काकू, त्याच्यात स्टिक असते, एक स्टिक असते.
हा.
ते तिला टोचेल.
हा.
बघून.
चला, आता द्या सगळ्यांना काढ.
मला फॉन्डंट कमी हा.
हं,
मला फॉन्डंट कमी.
घे.
मला
नाही, ब्लू नाहीये.
पाहिजे. पिंक पिंक हवंय.
हा हा
तुझ्याकडे
कलर.
ए ए ए काकू, गोष्टी नाही.
रेड आणि orange mix.
Purple.
Blue.
Purple and pink.
Blue.
हे घेऊन तर एकच जायचं.
Blue.
Purple आपल्याला
हॅलो फ्रेंड्स, आता हे आहे माझे गिफ्ट. आता आपण हे ओपन करायचंय. मी पहिले मोठं करते. मी खूप एक्साइटेड आहे हे काय आहे ते बघायला. मला अ, आता मिळालं हे बॅग. ही मी तिसरीच वापरू शकते. हे बघा किती क्यूट आहे. हे आहे माझं सेकंड गिफ्ट. हे पण तसं खूप क्यूट आहे युनिकॉर्नचं. चला, आता थर्ड गिफ्ट ओपन करूया. थर्ड गिफ्ट बघा, ह्याच्यामध्ये ना इकडे आपण ब्रेसलेट बनवू शकतो, नेकलेस, असे भरपूर आहेत ह्याच्यात, असे काही काही असतात. आता हे आहे पुढचं गिफ्ट. हे आहे माझं थर्ड गिफ्ट. हे आहे हाउजी. तुम्हाला माहिती असेल की हाउजी कसं खेळायचं. हे आहे माझं फिफ्थ गिफ्ट. चांगली रॅपरिंग केली आहे. फ्रेंड्स, मला वाटतं की काहीतरी छान आहे, कारण की इकडे बघूनच वाटतंय एवढं. चला, ओ बॉटल मला वाटते. हा, बॉटलच आहे खरं. ही काहीतरी वेगळी टाईपची बॉटल आहे. हे बघ.
वाव, ही किती छान बॉटल आहे. मला तर ही बॉटल खूप आवडली. वाव, हा हा कलर खूप छान आहे. मला तर हा कलर खूप आवडतो. जर तुम्हाला आवड आवडली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हे उघडूया. फ्रेंड्स, ही आहे टिफिन बॅग. ही मी शाळेला वापरू शकते. ही पण छान आहे. मोर मोर मोर. फ्रेंड्स, मला तर हे कळत नाहीये की हे काय आहे. म्हणून चला आपण हे ओपन करून बघूया. हे काहीतरी आतनं असं आहे. हे असं ओपन होतं. हे मला वाटतं की एक फ्रेम आहे. इकडे आपण फोटो लावू शकतो आणि इकडे आपण कुठे पण जाताना टिफिन नाहीतर स्विमिंगचं सगळं ठेवू शकतो. मला तर हे गिफ्ट आवडलंय. फ्रेंड्स, हे आहे सेकंड लास्ट गिफ्ट. फ्रेंड्स, हे पण काहीतरी मला पाऊच टाईप वाटतंय. चला बघूया हे पाऊच आहे का काय आहे. चला बघू तर या, कारण की पाऊच सारखं दिसतंय. ह्याची चेन पण दिसत नाही. वाव, हे खूप छान आहे. पाऊच आहे. चला बघूया उघडून. फ्रेंड्स, मी बघितलं की ह्याच्यात मला हे मिळालं, म्हणजे ही एक पर्स आहे. ह्याला इकडे लावायचं आणि अडकवायचं. मला पण मला तर हे गिफ्ट तर खूपच आवडलं. चला आता हे आहे लास्ट गिफ्ट. हे चॉकलेट सारखं रॅपिंग केलं. मला वाटतं काय मोठं चॉकलेट तर नाही दिलं ना. हे बघा फ्रेंड्स, हे हे मला कळालं की हे जे स्केच पेन आहेत ते आपण कुठे पण लिहिले तर दोन दिवसांच्या जर दोन दिवसांच्या पुढे गेलं तर ते वाळून जातील कायमसाठी, आणि जर दोन दिवसांच्या आत असलं तर हे आपण कधी पण रब करू शकतो. हे बघा, हे असतात अशा टाईपमध्ये. कट कर. एक मी हे फ्रेंड्स, हे बघा, ही झाली एक पर्स. हे बघा, ह्याच्यात आत भरपूर स्पेस आहे. हे आपल्याला इकडून उघडलं. मला तर हे खूप आवडलं. मी हे नक्की खाली नेणारच. फ्रेंड्स, हे बघा, ही आहे क्यूटची बॅग. मला ही खूप आवडली आहे. हे आहे असं मेकिंगचं युनिकॉर्न वगैरे. हे मी तुम्हाला सांगितलं. हे हाऊजी आहे. ही बॉटल मला खूप आवडली. फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे माझा बर्थडे यावर्षी खूप स्पेशल झाला आहे आणि तुम्हाला माहितीच आहे मला भरपूर गिफ्ट मिळालेत. मी ते दाखवलेत आणि आणि मी एका व्हिडिओमध्ये त्यांना यूज पण करून दाखवेन. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.